राम राम मित्रांनो, आज नवीन ब्लॉगला सुरुवात करत आहे. आज आमच्या सोबत आहे ऋषी भाऊ. आमचे सेम नाव करी बरं का, सेम सेम. आज आलं संगमनेरला फिरायला, एकदम मजेमध्ये फिरू राहिले. आणि इथून थोडा हे घ्यायचंय, गायांची औषधं घ्यायची आम्हाला, त्याच्यामुळे चाललंय सोबत इथं आमचे मित्र. तर मग म्हटलं काहीतरी फिरून यावा नॉर्मल. आमच्या मित्रांचं काम चालू आहे तिथं, मग मेडिकलवरती त्यांचं काम उरकलं मग जायचं त्यांच्यासोबत. तोपर्यंत म्हटलं फिरा. मग आमचे ऋषी भाऊ भेटले आम्हाला, मग एकदम मजेमध्ये फिरून राहिले. म्हणजे अतिशय बिझी असतं, सारखे फोन चालू असते भाऊला. आणि त्यांच्या शेतात एक दिवस ब्लॉग करायचा आहे आम्हाला.
हॅलो हॅलो.
त्यांचे डाळिंब एकदम अतिशय सुंदर आहे, एकदम यंग शेतकरी, एकदम डेव्हलपमध्ये, म्हणजे असं ग्लास शेतकरी मला.
हा बोला.
आणि आमच्या गावचे अतिशय प्रगतशील शेतकरी, युवा प्रगतशील शेतकरी. मग त्यांचा पण ब्लॉग काढणं बनत आहे, काढू एखाद्या दिवशी त्यांच्या शेतामध्ये जाऊ आणि तुम्हाला आयुष्य एक भारी ब्लॉग देण्याचा प्रयत्न करू आम्ही.
हा क्वालिटी सेम
बाकी काही नाही, बाकी चिल आहे, निवांत आहे. चहा बी घ्यावं वाटतं, थोडं झोप आली आणि वाटायला लागली, आणि चहा बी घेतो इथं समोर थोडा.
बरं ठीक आहे, घ्या दुकानदाराचं आवरून घ्या, काय अडचण. हा.
मग बोलतो तुमच्यासोबत असंच. कामाला तोडच नाही त्यांच्या. अन्वय पटकन बॉक्स. एवढं काय मला माहितच नाही कुठे जायचं एक्झॅक्ट, माहिती का? यांनी सांगितलंच नाही मला.
One two three go.
काय वन टू थ्री गो गोसन मग का नीट बस. हम्म गोसन. शाळेत गेलता का?
हा.
काय केलं?
अं, केला अभ्यास.
अभ्यास. आणि तू आणि अभ्यास करशील?
हा? अं, हा कधी संध्याकाळी.
हम्म संध्याकाळी गेलो शाळेत काय अभ्यास तर केलता?
फिलिंग लिहायचे.
हा का?
अ आई लिहायची नुसती एक पेज.
नऊ बघू शकता हे आमच्या गाया आणि हे आम्ही आणि हे आमचे इरोशेट. ते सध्या लय बिझी असतात, शाळेत जाते ते. शाळेत काही शिकवलं का नाही, काही शिकतं का काय माहिती, काही नाही. तसं मला नाही वाटतं शिकत अजून. आजकालच्या पोरांना शाळेमध्ये इंटरेस्टच नाही. का रे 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 शाळेत काय शिकवलं सांग बरं.
अ अ आई लिहायची.
हां,
अख्खे पेज लिहायचे. अ अ च
अचा पेज लिहिलं का?
आच ईच लिंबूच उखळीच उसाच अटक्याच एच
हो हां हां
ओच अ ऑलेंचा, औले औषधाचा, खले नाही, खले खटालीचा, अ, नाही खले नाही, अ, छले छटलियाचा, अ, शेवटचं निय बास.
चुकला का? मला सुद्धा एवढी बाराखडी नाही येत बरं का.
<laughs>
त्याला येते, मी सगळं विसरून गेलो. येतच नाही बाराखडी. कमेंट करून नाही तर तुम्ही म्हणून दाखवा आम्हाला. कोणालाच नाही येत. का रे, येते का रे?
येस.
मोठ्याल्या पोराला येते का बाराखडी? नाही नाही येत.
मोठ्याल्या बारक्या.
बारके हुशार राहते, मोठ्याली इडी राहते. हम्म.
मोठाले स्टिंग पेट्या.
मोठ्याला स्टिंग पित आहे, मी नाही स्टिंग पित का, मला नाही आवडत ते स्टिंग. तू पित असेल स्टिंग? तू पितो स्टिंग?
नाही.
पितो सांग खरं खरं.
कुलकुला खातो, लशी नाना.
कुलकुला?
हम्म.
कुलकुला पण खातो मी.
परत
काय कुलकुला खातो? कुलकुला कोणाला खायची चीज पण.
लस्सी पितो.